लिंबुनी बुद्ध विहार धम्मगिरी कॉलनी येथे बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथास सुरुवात झाली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक बोधाचार्य दामोदर सरकटे यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर यशवंत चौरे साहेब यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बी आर चिटके, डी आर सरकटे, एम बी गायकवाड, व्ही. जोगदंड साहेब वाघमारे, पी एस अहंकारे, एमजी धूतराज, व्ही एन घोडके, एचजी सोनकांबळे, पी एस लोणी हे मान्यवर उपस्थित होते.
जय भीम. आज 21 जुलै 2024 आषाढ पौर्णिमा आहे. आजच्या या आषाढ पौर्णिमा तथा गुरुपौर्णिमेच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी दामोदर बोधाचार्य दामोदर सरकटे, भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखेचा सेक्रेटरी आहे, धम्मगिरी कॉलनी. गेल्या 6 वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा आयोजित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं, त्याचबरोबर मागच्या वर्षी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनचरित्र आणि त्याच्यापूर्वी म्हणजे दरवर्षी प्रमाणे ग्रंथाचं वाचन आम्ही या ठिकाणी करत असतो. या कार्यक्रमाला कॉलनीतील उपासक उपासिका व आजूबाजूच्या कॉलनीतील उपासक उपासिका सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. या माध्यमातून आम्ही दर रविवारी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही तज्ज्ञ लोक असतात, वेगवेगळ्या विषयावर आम्ही मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी ठेवत असतो. अशा प्रकारे आज आमच्या लुंबिनी बुद्ध विहार, धम्मगिरी कॉलनीतील लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी ग्रंथ वाचनाला सुरुवात झालेली आहे आणि या ग्रंथ वाचनाचं उद्घाटन आमचे आदरणीय डॉक्टर यशवंतजी चावरे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर यांना विनंती केली असता त्यांनी मान्य केली आणि आज या कार्यक्रमाचं उद्घाटन सरांच्या हस्ते केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सर्वत्र देशभरामध्ये ग्रंथवाचन कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या या लुंबिनी बुद्धविहारामध्ये ग्रंथवाचनाचा कार्यक्रम प्रतिवर्षाप्रमाणे सुरू होत आहे. ग्रंथवाचन याचा वर्षावास हा कार्यक्रम असा होता भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये. त्या काळात वर्षावास हा पावसाळा जास्त असल्यामुळे सगळे भंते आणि तथागत गौतम बुद्ध एक ठिकाणी बसून विचारविनिमय करायचे, आपला विचार मांडायचे, त्याच्यावर चर्चा व्हायची आणि चर्चा होऊन काही निर्णय व्हायचे.
तर त्याचाच भाग म्हणून वर्षावासाच्या निमित्तानं आज आपण इथे ग्रंथवाचनाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. मी या निमित्तानं असं सांगू इच्छितो की सगळे जे शहरात बुद्धविहार आहेत त्या प्रत्येक बुद्धविहारामध्ये ग्रंथवाचनाचा कार्यक्रम सुरू करावा. ग्रंथवाचनातून आमच्या येणाऱ्या पिढीला एक संस्काराचं त्यांच्यावर मार्गदर्शन होईल, चांगले संस्कार होतील आणि त्यातून एक चांगली खंबीर पिढी निर्माण होईल असा मला विश्वास आहे. आजच्या प्रसंगी लुंबिनी बुद्ध विहाराच्या मध्ये जे ग्रंथवाचन सुरुवात झालेलं आहे याचं उद्घाटन झालं आहे आणि काही ग्रंथवाचनाची सुरुवातही झालेली आहे. या निमित्तानं मी सबंध भारतीय जनतेला मी या आषाढ पौर्णिमेच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि 3 महिने सतत ग्रंथवाचन करून वेगवेगळे मार्गदर्शन तज्ज्ञांचे जसं सरकटे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या विषयावर माहिती देऊन आपल्या समाजाला जागृत करण्याचं काम आपण करणार आहोत. ते सतत व्हावं आणि समाज खंबीर व्हावा, समाजातील पिढी खंबीर व्हावी, आमची मुलं वेगवेगळ्या क्षेत्रात पदार्पण करावेत, त्यांनी उंच भरारी घ्यावी एवढीच या निमित्तानं मी अपेक्षा करतो. जय भीम.
परिसरातील बौद्ध उपासक उपासिका यावेळेस खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.